वराह अवतार हा विष्णूच्या दशावतारापैकी तिसरा अवतार मानला जातो. हिरण्यक्ष नावाच्या राक्षसाने पृथ्वीला समुद्राच्या तळाशी ओढून नेले, तेव्हा विष्णूने त्याला सोडवण्यासाठी वराहाचे रूप धारण केले. ते एक हजार वर्ष लढले. त्यानंतर वराहाने राक्षसाचा वध केला आणि आपल्या दाताने पृथ्वीला पाण्याबाहेर काढले. जगाला वाचवणारा पराक्रमी हा तिसरा अवतार. या अवताराद्वारे भगवान विष्णू विश्वाचे रक्षण करण्यासाठी आणि धार्मिकतेचे समर्थन करण्यासाठी त्याची अटल वचनबद्धता प्रदर्शित करतात. वराहाची कथा वाईटावर चांगल्याच्या विजयाची आणि दैवी शक्तीच्या अंतिम विजयाची आठवण करून देते. हा अवतार भक्तांना प्रेरणा देत राहतो आणि दैवी हस्तक्षेप आणि मोक्षाचे कलातीत प्रतीक म्हणून काम करतो. हिरवा रंग हा निसर्गाचा प्रतीक आहे. त्याच्या वर्णक्रमीय तरंग लांबीमुळे डोळ्यासाठी सर्वात शांत आणि आरामदायी रंग आहे. हिरवा रंग जमिनीची सुपीकता, वाढ आणि शुभता दर्शवतो. आध्यात्मिक दृष्टीने हिरवा रंग सुरुवात, नवीन वाढ, दोलायमान आरोग्य, जीवन, पुनर्जन्म आणि नूतनीकरणाशी संबंधित इतर कल्पना सूचित करतो. आधुनिक संदर्भामध्ये हिरवा हा बहुधा पर्यावरणीय जागरूकता आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.